हा जो गोट्या गीते आहे, जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे, बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही. गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे, कारण मकोकामध्ये तो हवा आहे. बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेंनी समोरून गोळी झारली म्हणता, तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते. महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली, मग त्याला गोळी कोणी मारली?
कमी होईल अशा पद्धतीने वाटलं होतं, पण एकंदरीत जर आकडेवारी बघितली तर ते तशा पद्धतीने पाहायला मिळत नाही. कुठेतरी क्राईमचा जो रेट आहे, SP नवीन बदलले गेले, सगळं बदललं, तरी पण तो क्राईम रेट तशाच तसा आहे.
हे मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे की SP जे आहे ते प्रामाणिक आहे, परंतु SPंना त्यांचे सबऑर्डिनेट्स जे आहेत ते त्या ठिकाणी गुमराह करतात किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी देत आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी अडचणी वाढत आहेत. आणि जे काही मकोकामधले आरोपी आहेत, मकोका लावण्याचं काम SPंनी जोरात केलं आहे, परंतु जे आरोपी आहेत मकोकातले आरोपी जर आकाच्या केसच्या तारखेला जिल्हा सत्र न्यायालयात येऊन जात असतील, त्याच्यानंतर हा जो गोट्या गीते आहे, जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे, बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही. मला वाटतं सगळ्याच टीव्यांनी त्या ठिकाणी घेतलेले. अशा प्रकारचे आरोपी जे गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे, कारण मकोकामध्ये तो हवा आहे. ठीक आहे, आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची नियुक्ती, SITची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी तडकाफडकी केलेली, परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे, मोक्का दाखल झालेला आरोपी आहे. मोक्यातला आरोपी जर नंदागौळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल, मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाही आहे. आणि अजूनही परळीतली, आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल, चौकशी होईल. महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरीताई नवीन कुमावत साहेबांना सांगतील. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरणं अशा प्रकारचे हिमती होऊ शकतात का?
मात्र लोकप्रतिनिधी
बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेंनी समोरून गोळी झारली म्हणता, तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते.
महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली, मग त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्या सुद्धा खुनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी आहेत. त्यात काही लोक जे नाहीत त्यांचीसुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत. म्हणून माझं मत असं आहे की जेवढं काही म्हणजे सबऑर्डिनेटवरती SP साहेबांनी पूर्णपणे अवलंबून राहू नये. त्यांच्या स्वतःचं डिसिजन चांगलं आहे, बऱ्यापैकी केसेस वगैरे वाढवलेले आहेत. कोणी बी जरी मला वाटतं त्यांच्याकडे तक्रार केली तर ते साधारणतः कोणत्याच म्हणजे तक्रारीच्या बाबतीमध्ये पाठीमागं राहत नाहीत, ते लवकरात लवकर ॲक्शन घेतात. त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं एक भीतीचं वातावरण निश्चितपणे कमी झालेलं आहे, परंतु क्राईम रेट मात्र आणखी पाहिजे तेवढा कमी झालेला नाही, त्याला काही कालावधी लागेल असं माझं मत आहे.
प्रकरणामध्ये मात्र सुशील कराडने काल येऊन सांगितलं की ज्ञानेश्वरी मुंडेंनी पुढे यावं, काय असेल तर ते.
अहो 100% येतील ज्ञानेश्वरीताई. मी त्या माऊलीचं कमालच मानतो ना, त्याला म्हणतात घरंदाज खानदानी. ते माऊली तसूभरसुद्धा मागं पुढं सरकलेली नाही. आणि निश्चितपणे ज्ञानेश्वरीताईंना त्यांच्या बंधूंना मधल्या कालावधीत काही लोकांनी ऑफर दिलेले आहेत. ते सांगतील ना SITच्या प्रमुखांना कुणी ऑफर दिलेली आहे, कुणी काय केलेलं आहे. ज्या 12 गुंठे जमिनीसाठी वाद झाला होता ती 12 गुंठे जमीन परत घेऊन टाका आणि हे मिटवा, असे सुद्धा काही निरोप त्यांच्यापर्यंत आलेले आहेत. कुणी पाठवलेले आहेत, कुणी आलेले आहेत. आणि याच्यातले काही, मी सगळ्याच्या सगळ्या पोलिसांना त्या ठिकाणी दोष देत नाही आहे, काही पोलीस कर्मचारी म्हणतो मी, अधिकारीसुद्धा नाही आहेत ते, काही पोलीस कर्मचारी त्यांचं फक्त मोबाईलचं जे आहे त्याचं डिटेल तपासा, हे पोलिसांचं काम करतात का पूर्वीच्या आकाचं काम करायचे आणि आका आणि त्यांच्याशी तत्सम संबंधित जे कोणी असतील या जिल्ह्यातले त्यांच्यासाठी काम करतात, हे उघड होईल आता.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.